नमस्कार श्रोते हो, Swati Babar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, मी तुम्हाला दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. यंदा 24 जुलै म्हणजेच गुरुवार उद्या आहे ashadhamavasya. याच दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. असा अद्भुत योग जुळून आल्यामुळेच याच दिवशी खास गोष्टी केल्या तर त्याचा लाभ आपल्याला नक्कीच होईल. तर चला जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या गोष्टी. पण त्याआधी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ashadhamavasya, जिला दीप अमावस्या किंवा divyanchiaavs असंही म्हटलं जातं, चातुर्मासातील ही पहिली अमावस्या असते. shravan महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. त्यामुळे श्रावणाच्या स्वागताची तयारी या अमावस्येपासूनच करतात असं म्हटलं जातं. या अमावस्येच्या दिवशी काय केलं जातं तर घरातील सगळे दिवे म्हणजे छोटी panati असेल, निरंजन असेल, मोठ्या समया असतील तर त्या स्वच्छ घासून पुसून त्यांची पूजा करायची आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की दिवे हे ज्ञानाचे आणि अंधकाराचे निर्मूलनाचे प्रतीक म्हणून पूजनीय आहेत. त्याचबरोबर या अमावस्येला पितृतर्पणसुद्धा केलं जातं. या अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचं स्मरण केलं जातं. त्यांच्यासाठी दक्षिण दिशेला दिवाही लावला जातो. तसेच त्याचबरोबर पूर्वजांच्या नावे दानधर्मही केला जातो. यंदा आषाढ अमावस्येला गुरुपुष्यामृत योगही जुळून आलाय आणि आपण तर गुरुपुष्यामृताच्या दिवशी सोनं खरेदी करतो, पण आपण तर अमावस्येच्या दिवशी सोनं खरेदी करत नाही किंवा कोणतीही नवीन खरेदी करत नाही. तर यावरही आपण एक उपाय बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे बघूयात ashadhamavasya कधी सुरू होणार आहे. ashadhamavasya सुरू होणार आहे 23 जुलै उत्तर रात्री 2:28 म्हणजे आज, आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे उद्या 24 जुलै उत्तर रात्री 12:40. आता याचबरोबर गुरुपुष्यामृत योगही हा 24 जुलैला संध्याकाळी 4:43 आहे. त्यामुळे जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही ते 24 जुलैच्या संध्याकाळी म्हणजेच 4:45 नंतर करू शकता. आषाढ अमावस्येला दिवे लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कणकेचे म्हणजे गुळाच्या पाण्यात गव्हाचं पीठ घालून तयार केलेले दिवे त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालून दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि आपण पूजलेल्या इतर दिव्यांना देखील या कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचे आहे. तसेच या दिवशी घरातील लहान मुलांचे देखील औक्षण करायचे आहे. त्यामुळे लहान मुलांचे आरोग्य सुधारते, तसेच त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. या दिवशी देवतांची पूजा, आराधना, मंत्राचे पठण करण्याला जास्त महत्त्व आहे. तसेच गुरुवारी भगवान श्री हरिविष्णूंची पूजाही केली जाते. त्याचबरोबर गुरुग्रहांची देखील पूजा केली जाते. दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यात यंदा गुरुपुष्यामृताचा योगही आल्याकारणाने या अमावस्येला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे या दिवसाचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ करून घ्यायचा आहे. तर बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची तुम्ही उपासना करायची आहे. त्यासाठी तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्राचा जाप करू शकता. तो असा की ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. जर तुमच्या घरात काही आर्थिक समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. त्याचप्रमाणे तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंचा विष्णू गायत्री मंत्राचा जाप देखील करू शकता. तो असा की ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. तर अशी संपूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्ही ज्वारीच्या लाह्या बत्ताशांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तीच ही वस्तू आहे. जर ज्वारीच्या लाह्या बत्ताशा जर नैवेद्यात नसतील तर ती पूजा अपूर्णच आहे. पण काही ठिकाणी त्या केलेल्या कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्यही दाखवतात. तर अशा प्रकारे वर्षभर आपल्याला प्रकाश देणाऱ्या या दिव्यांबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. रोज देवापुढे लागणाऱ्या दिव्यामुळे आपल्या मनामध्ये जी पॉझिटिव्हिटी येते, त्याचप्रमाणे तुमच्यासारखी सकारात्मकता माझ्याही मनात कायम आयुष्यभर तेवत ठेव अशी दिव्यांना प्रार्थना करायची आहे. तर यंदाचा जो खास योग जुळून आलाय ashadhamavasya आणि gurupushamrutyog, याचा फायदा तुम्ही नक्कीच करून घ्या. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.